गोंदिया police station Arjuni More हद्दीतील मौजा बागटी येथील इसम नामे भानुदास शामराव वडगाये हे मोहफूल आणि देशी दारू विक्रीचा व्यवसाय करीत होता. त्यावर दारूबंदी कायद्याप्रमाणे वारंवार केसेस करून सुद्धा त्याच्या दारू विक्रीच्या व्यवसायात काही परिणाम पडला नाही. त्यामुळे सदर इसमावर कलम छप्पन्न ब महाराष्ट्र पोलीस कायद्यान्वये कारवाई करून सदरचा हद्दपार प्रस्ताव माननीय पोलीस अधीक्षक गोंदिया आणि या उपविभागीय पोलीस अधिकारी सा देवरी यांच्याकडे पाठवण्यात आला. सदर हद्दपार प्रस्ताव उपविभागीय पोलीस अधिकारी देवरी यांच्या मार्फतीने श्री वरुण कुमार सहारे, उपविभागीय अधिकारी अर्जुनी मोर यांनी मंजूर करून सदर इसमास दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पारित करून तीस दिवसांकरिता गोंदिया जिल्ह्याच्या बाहेर राहण्याचा हद्दपार प्रस्ताव दिल्याने सदर इसमास आज रोजी गोंदिया जिल्ह्याच्या बाहेर हद्दपार करण्यात आले. सदरची कारवाई गोरख भामरे, पोलीस अधीक्षक गोंदिया, अभय डोंगरे, अप्पर पोलीस अधीक्षक गोंदिया कंपदेवी, विवेक पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी देवरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सोनटक्के, पोलीस स्टेशन अर्जुनी मोर यांनी केली आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी बाबुदाम मेश्राम, विदर्भ bureau chief.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.